आपण एक मोठी कैरी घेतली आहे, तिला चांगलं धुवून चिरून घेतलंय. तेल तापलंय, त्याच्यात मी आधी पहिले मोहरी टाकली. मोहरी तडतडली की आपण बाकीचे फोडणी टाकूया. चमच मेथी, जिरं आणि हिंग टाकलंय. त्याच्यावर कैरी टाकू, थोडी परतून घेऊया ती. आता कैरीला झाकून ठेवून स्लो गॅसवर आपण त्याला एक 4-5 मिनटं थोडंसं शिजून घेणार आहोत. कैरी पटकन शिजते, वेळ नाही लागत. आता कैरी शिजत आली आहे, एकदम मस्त वास सुटलाय कैरी शिजतानाचा. आपली 4-5 मिनटं झालेली आहेत. तर त्याच्यामध्ये आपण साधारण एक 4 चमचे मी गूळ टाकते, किंवा आपल्याला जसं गोड हवं तसं आपण करू शकतो. एकच चमचा छोटासा चवीपुरता मी साखर टाकते आहे. चवीपुरतं मीठ टाकूया आपण, थोडी हळद टाकूया. हे एव्हरेस्टचं लाल तिखट टाकतोय आपण, साधारण एक छोटा चमचा टाकला मी. आता ह्याला चांगलं परतूया. तुम्हाला जर परतताना असं वाटलं की गूळ कमी वाटतं तर थोडा गूळ अजून टाका. आणि आता हे परतल्यावर गुळाला पाणी सुटेल, तर गुळाचं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपण त्याला अजून शिजवणार आहोत. तर हे चांगलं परतूया आपण आणि परत त्याला थोडंसं असं ती कैरी अशी गळेपर्यंत आणि गूळ त्याचा पूर्ण सुकेपर्यंत आपण त्याला शिजवणार आहोत. कैरी तुम्हाला कशी, प्रत्येकाला कशी हवी असेल तर त्याच्यावरती डिपेंड करतं, तेवढी तुम्ही गळवा. काय काय लोकांना अशी अख्खीच आवडते, काय काय लोकांना पूर्ण गळलेली आवडते. अख्खी आवडत असेल तर याला फार जास्त तुम्ही शिजू नका. मग आता आपण याला परत झाकण लावून शिजायला ठेवणार आहोत. असं आपलं झालंय तयार मेथांबा, एकदम आंबट गोड तिखट चवीचा छान लागतो. आता थंड करून आपण बॉटलमध्ये भरून किंवा भांड्यात भरून फ्रीजमध्ये ठेवला तर 5-6 दिवस हा आरामात राहतो. तसा हा एकदम झक्कास लागतो जेवणावर खायला, तोंडी लावणं एकदम बेस्ट आहे. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील, ज्या काही फटाफट होणाऱ्या आहेत रेसिपीज, अगदी हार्डली 10-15 मिनिटात, त्याच मी माझ्या चॅनलवर पोस्ट करत असते. त्यामुळे झटपट होतं, जेवणाची चव पण वाढवणारा असा हा मेथांबा तोंडी लावणं नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.